नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण अ, चक्क वर्धा म्हणजे नागपूर जवळचं वर्धा आणि त्या वर्ध्याच्या बोरखेडी कला या गावामध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल इतक्या लांब कशाला तुम्ही गेला किंवा काय, तर ह्याची सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपण आता निघालेलो आहोत अ, या बोरखेडी कला या गावामधील आपले शेतकरी बांधव आहेत, मित्र आहेत, त्यांची आपण छोटीशी मुलाखत घेणार आहे. मित्रांनो, अ, तिळाची शेती आपले हे अ, शेतकरी बांधव करत आहेत. अ, तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा, तालुका जिल्हा सांगा.
माझं नाव देवेंद्र लक्ष्मणराव धोंगडे, मुक्काम बोरखेडी कला, अं, जिल्हा वर्धा. मी येथील शेतकरी आहोत.
इथून नागपूर किती किलोमीटर आहे?
नागपूर पंच्याहत्तर किलोमीटर आहे.
मित्रांनो, जवळजवळ इथून पंच्याहत्तर किलोमीटर नागपूर आहे आणि या ठिकाणी आपण वर्धा या ठिकाणी तुम्हाला हे जंगल पाठीमागे दिसत असेल, बोर व्याघ्र प्रकल्प या ठिकाणीच आहे मित्रांनो. हे जे जंगल तुम्हाला दिसत आहे त्या जंगलामध्ये, आणि हे जी आपण या शेतीमध्ये आलेलो आहे, कशाची शेती आहे ते तुम्ही पेरलेलं आहे काय मला सांगा.
हे आमची तिळाची शेती आहे, तीळ पेरलेला आहे इथे.
बर, आता तिळाची शेती करताना सुरुवातीला आपल्याला काय करावं लागतं काय नाही याची माहिती आपण सुरुवातीला मित्रांनो जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अ, मी अ, यांचं आणि तुम्ही यूट्यूब चॅनल बघता तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, रामराम करतो, नमस्कार. तर मित्रांनो, आपण पंढरपूरमधून या ठिकाणी आलेलो आहोत आणि फक्त आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर तिळाची शेती कशी केली जाते, म्हणजे आमच्या भागात तिळाची शेती नाहीये, मग आपल्या तिथल्या शेतकरी बांधवांना उत्सुकता कुतूहल आहे की बाबा तिळाची शेती कशी. तर आता ही तिळं उगवलेलं आहेत, परंतु आम्हाला एक असं सांगा की सुरुवातीला तिळाची शेती तुम्ही ही जी करता तर त्याच्यामध्ये काय करावं लागतं सुरुवातीला?
प्रथम आपल्याला शेतीची मशागत करावं लागतं, पण भुसभुशीत जमीन जास्त नको या शेतीला तीळ पेरणीसाठी.
नको आहे?
नाही, एकदम म्हणजे टाईट जमीन राहायला पाहिजे, एकदम मऊ जमीन व्हायला नाही पाहिजे.
बर, बरोबर. कशा कारण?
कारण का तीळ हा हलका आहे वजनाला आणि बारीक पण आहे, त्यामुळं हा जर जास्त खोली गेला तर मग निघत नसते हा.
बर, बरोबर बरोबर. तर अजून एक असं मला म्हणायचं होतं की आता हा खोली तर नाही गेला पाहिजे, बरोबर, हे मला पटलं तुमचं. आणि आता जी ही तुमची शेती आहे ह्याला कशानं पाणी देता वगैरे, म्हणजे सुरुवात काय करायची? आता समजा तीळ पेरायला तुम्ही जमीन तयार केली, बरोबर, कशाने पेरता आणि पाणी कशाने देता, कशी प्रोसेस?
हा, पेरणी आपल्याला अं, जसे आपण सरते वगैरे लावून पेरणी करतो टिपणी पद्धतीने, त्याही पद्धतीने करता येते, ट्रॅक्टरनं करता येते.
हा हा
पण तीळ पेरणी करत असताना एक ते दीड इंच एवढाच तीळ जमिनीमध्ये जायला पाहिजे खोली.
हा बरोबर.
तर एक ते दीड इंच जायला पाहिजे, त्याच्या खाली नको आहे जायला.
नको.
साधारणतः किती पिरियड राहतो, कुठल्या हंगामामध्ये तीळ पेरला जातो?
हा तीळ पेरणीचा पावसाळ्याचा वेगळा तीळ राहतो, तो तीळ आपल्याकडे होत नसतो. उन्हाळ्याचा तीळ होतो. हा तिळाचा फरवरी महिना, फरवरीपासून पेरू शकता, एक फरवरीपासून पंधरा फरवरीपर्यंत.
बरोबर. एक फेब्रुवारी पासून ते पंधरा फेब्रुवारी, साधारणतः एक वीस फेब्रुवारी, चार पाच दिवस पाठीमागे जाऊ शकतो.
हा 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 हा.
आज मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, म्हणजे एकोणीस फेब्रुवारी आहे. यांनी तुम्ही किती दिवस झाला हे पेरून?
मला या तीळ पेराला दहा तारखेला तीळ पेरला हा.
दहा तारखेला ह्यांनी तीळ पेरलेला आहे आणि आता तुम्ही बघितलं असेल की उगवून पण आलेला आहे, बरोबर. तर साधारणतः हे जे स्पिंकलर वगैरे दिसताय तुम्हाला आम्हाला, तर ते कशा पाय असं राहतं की ह्याला पाणी द्यायची हीच पद्धत आहे का कशी असते?
हा हा. नाही, पाणी द्यायची हीच पद्धत आहे.
हा, स्पिंकलरनं पाणी.
स्प्रिंकलरनं पाणी.
तर मित्रांनो स्प्रिंकलरनं पाणी दिलं जातं. साधारणतः एकरी किती उत्पन्न निघतं?
एकरी उत्पन्न चार क्विंटल पर्यंत आहे.
बरोबर. तर मित्रांनो एकरी चार क्विंटल उत्पन्न तिळाचं हे काढत आहेत. तर हे धोंगडे बंधू आपल्याला तिळाची ह्यांनी माहिती दिलेली आहे. आणि हे तीळ जे आहे ते कसला तीळ म्हणायचं ह्याला, कुठला प्रकार?
याला तीळ आमच्याकडे हा उन्हाळी तीळ राहतो, वेस्टर्न कंपनीचा आहे तो, दप्तरी कंपनीचा आहे तो.
बरोबर.
आणि हा एकरी दीड ते दोन किलो पेरणी करायला पाहिजे.
पाहिजे. पांढरं सोनं म्हणतात, म्हणजे कापसाला म्हणतात, मग तिळाला पण म्हणतात का पांढरं सोनं?
नाही नाही, कापसाला पण कापसालाच म्हणतात पांढरं सोनं.
तुमच्या भागात कापूस पण मला दिसत आहे भरपूर प्रमाणात.
कापूस आमच्याकडे भरपूरच प्रमाणात आहे. विदर्भामध्ये कापूस हा पांढरा सोना आहे.
<laughs> बरोबर. तर मित्रांनो कापूस आहे, त्याचबरोबर इकडं तुम्हाला तिळाची शेती ही सगळी पाहायला मिळेल. अजून काय शेतीमध्ये तुम्हाला?
आमच्या शेतीमध्ये गहू होतात, हरभरा होतो, तुरी पण होतात.
तर मित्रांनो या सगळ्याच आपल्याला अं, माहिती तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतच असतो, पण तिळाची शेती, कारण आमच्या भागामध्ये कसं आहे, एखादं रोप तिळाचं येतं आणि मग ते आम्ही बघतो की त्यात तीळ असतात वगैरे.
हा.
आणि समजा आता तीळ आले, ते कसं त्याचं म्हणजे आपल्या तिळाचं जे काही अं, झाड असतं म्हणा, त्या झाडामधून तीळ तुम्ही कशा पद्धतीनं काढता वगैरे?
तीळ कापणीला आल्यानंतर त्याला असं बोंडे आल्यासारखे येतात.
हा हा.
त्या कापणीला आल्यानंतर त्या भोरडल्यासारख्या होतात, वय झाल्यासारखे.
हो.
ती नव्वद दिवसाच पीक आहे तिळाचं, तीन महिन्याचं कंटिन्यू, नव्वद दिवसाचं.
बर. नव्वद दिवसात.
मग ते कापून त्यांना अशा पेंड्या बांधून वाळू द्या लागतं. वाळल्यानंतर मग त्यांना झटकावं लागतं.
बरोबर. तर मित्रांनो असं जे ही तिळाची शेती यांनी केलेली आहे. अजून काही तुम्हाला ह्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या बोरखेडीला या कला या गावामध्ये तुम्हाला भरपूर या ठिकाणी तिळाची शेती पाहायला मिळेल, बघायला मिळेल. आम्ही या ठिकाणी आलो, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. शेतामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं या ठिकाणी असं वाटतंय की एकदम असं नॅचरल वातावरणामध्ये आलेले.
आणि खरोखरच यांनी ही जी मुलाखत दिली, अशा पद्धतीनं तीळ आता दहा तारखेला पेरलेला उगवून तीळ आलेला आहे आणि निश्चितपणानं तिळाची शेती या ठिकाणी ह्यांनी चांगल्या पद्धतीने केलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि जे सबस्क्राईब आहे ते निश्चितपणानं दाबा की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.
राम.
धन्यवाद.